नमस्कार, मी डॉक्टर प्राची पंकज मुळे, USWC, Sudarshan Nagar व N 11, Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका येथील वैद्यकीय अधिकारी आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने नागरिकांच्या सुविधेसाठी शहरात विविध ठिकाणी 27 ते 30 ठिकाणी आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू केलेली आहेत. या ठिकाणी सर्व नागरिकांना मोफत तपासणी, मोफत औषधी, मोफत उपचार उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करते. या ठिकाणी लवकरच आपल्याला लसीकरण व विविध प्रयोगशाळा तपासण्या सुरू होणार आहेत. तरी सर्वांनी, या नागरिकांनी या ठिकाणी केंद्र, या आरोग्यवर्धिनी केंद्राला, आयुष्यमान आरोग्यवर्धिनी केंद्र या ठिकाणी भेट देऊन या सगळ्या सुविधांचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते. संपर्कासाठी माझा मोबाईल नंबर आहे 8975342633 आणि आपल्या दवाखान्याची वेळ आहे दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत. धन्यवाद. नमस्कार, मी डॉक्टर प्राची पंकज मुळे, USWC, Sudarshan Nagar व N 11, Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका येथील वैद्यकीय अधिकारी आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने नागरिकांच्या सुविधेसाठी शहरात विविध ठिकाणी 27 ते 30 ठिकाणी आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू केलेली आहेत. या ठिकाणी सर्व नागरिकांना मोफत तपासणी, मोफत औषधी, मोफत उपचार उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करते. या ठिकाणी लवकरच आपल्याला लसीकरण व विविध प्रयोगशाळा तपासण्या सुरू होणार आहेत. तरी सर्वांनी, या नागरिकांनी या ठिकाणी केंद्र, या आरोग्यवर्धिनी केंद्राला, आयुष्यमान आरोग्यवर्धिनी केंद्र या ठिकाणी भेट देऊन या सगळ्या सुविधांचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते. संपर्कासाठी माझा मोबाईल नंबर आहे 8975342633 आणि आपल्या दवाखान्याची वेळ आहे दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत. धन्यवाद.